उद्धव ठाकरेंनी घेतले संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन. संस्थानच्या वतीने करण्यात आला उद्धव ठाकरेंचा सत्कार. उद्धव ठाकरे हे कालपासून बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आहेत. काल त्यांच्या चिखली, मोताळा आणि जळगाव जामोद येथे जनसंवाद सभा झाल्यात. रात्री ते shegaonमध्ये मुक्कामाला होते. आज सकाळी त्यांनी संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने त्यांचा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.